P Y C हा जो क्लब पुण्यामध्ये आहे तो गेले एकशे वीस वर्ष क्रिकेट व इतर खेळामध्ये खूप चांगलं असं काम करत आहे. आज पी वाय सी आणि दोशी इंजिनिअरिंग ही जी एक कंपनी आहे, त्या दोघांचा करार इथं आज झाला. वर्षाला पन्नास लाख रुपये पी वाय सी आणि दोशी इंजिनिअरिंग एकत्रित आर्थिक दुर्बल घटकांमध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत, जे खेळाडू आहेत, ज्यांना आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे क्रिकेट खेळता येत नाही, नाही तर क्रिकेटपासून ते दूर जात असतात, अशा मुला मुलींना संधी मिळावी, त्यांचा पूर्णपणे खर्च ही जी अकॅडमी आज इथं सुरू होत आहे ती अकॅडमी तिथं तो खर्च उचलणार आहे. याच्यातून नक्कीच उद्याचे इंडियन टीमचे खेळाडू आपल्या सगळ्यांना बघायला मिळतील. एक चांगला उपक्रम हा पी वाय सी आणि दोन दोशी इंजिनिअरिंगनी आज इथं सुरू केलेला आहे. त्यांचं अभिनंदन इथं केलेलं आहे. अं, त्याच्यातून ऐंशी मुलं मुली निवडले गेलेले आहेत आणि नक्कीच त्याच्यातून चांगले खेळाडू हे उद्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या टुर्नामेंटमध्ये खेळतील, तिथून मग इंडिया अं, खेळतील असा विश्वास व्यक्त करतो.
Uh, like Sarang said, uh, when the idea was pitched to me, uh, you know, to एक high performance cricket academy where आता अभिषेकनी सांगितलं तसं क्रिकेटपासनं न्यूट्रिशनपासनं फिजिकल फिटनेसपर्यंत सगळं अ, या सिलेक्टेड प्लेयर्सचं will be taken care of by the cricket coaches and everything. त्यावेळेला I realise that objective जे होते अकॅडमीचे, there was a synergy with what I was thinking when I was looking at cricket, especially at P Y C. आणि I am very thrilled to be associated with this academy. I would like to thank P Y C for giving me this opportunity to be associated. आणि लाईक I said, Sarang म्हणा तसं वन ट्वेंटी इयर्सची लिगसी आहे, so it was always goal for Doshi Engineers to be associated with this legacy. आणि I hope some of that legacy will rub on to Doshi Engineers and Doshi Engineers will also probably be a
Obviously, thank you. तर मी पटकन अकॅडमीची माहिती देतो. सो गेल्या तीन महिन्यामध्ये आपण ही ॲडव्हान्स किंवा हाय परफॉर्मन्स अकॅडमीचं सिलेक्शन ट्रायल घेतल्या गेल्या पी वाय सीच्या मैदानावर. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण या सिलेक्शन ट्रायल्सची सगळी माहिती पसरवली होती. अ, खूप आनंद होतो की जवळजवळ पाचशे मुलं अख्ख्या महाराष्ट्रातनं सिलेक्शन ट्रायल्सला.
वेगवेगळ्या एज ग्रुप्समधनं इथे पी वाय सीच्या मैदानावरती त्यांनी येऊन सिलेक्शन ट्रायल दिली. या सिलेक्शन ट्रायल्स करता आम्ही एक स्पेशल कमिटी नेमली होती सिलेक्शन करता, ज्याच्यामध्ये सगळे फॉर्मर रणजी ट्रॉफी प्लेयर्स होते. सो रोहित खडकीकर, महेंद्र गोखले आणि कुणाल मराठे असे तीन लोकांची सिलेक्शन कमिटी होती, ज्यातनं आता ऐंशी मुलं आम्ही सिलेक्ट केलेली आहेत. आणि ह्याच पुढे आमची वुमन्स अकॅडमी करता आम्हाला महिलांचंही पण सिलेक्शन करायचं आहे, मुलींचंही सिलेक्शन करायचं आहे, पण अकॅडमीचा फॉर्मल लॉन्च आम्हाला आज करायचा होता, तर त्यामुळेच आपण सगळे आज जमलेलो आहोत आणि तो लॉन्च आज आपण करत आहोत. ह्या अकॅडमीमध्ये पी वाय सीचे जे कोचेस आहेत हे सर्व B C C I qualified coaches आहेत. अकॅडमीचे डायरेक्टर निरंजन गोडबोले कोचिंग डायरेक्टर असणार आहेत, जे स्वतः रणजी ट्रॉफी प्लेअर पण आहेत आणि B C C I level two coach पण आहेत. त्याचबरोबर इंद्रजित कामटेकर, पराग शहाणे आणि चारुदत्त कुलकर्णी हे सगळे रणजी ट्रॉफी प्लेयर्स या अकॅडमीचं मार्गदर्शन करणार आहेत. आणि ही लवकरात लवकर म्हणजे पी वाय सीकडनं हीच इच्छा आहे की ह्या अकॅडमीमधनं जास्तीत जास्त मुलं एज ग्रुप क्रिकेटमध्ये आणि सिनियर टीमला, महाराष्ट्राच्या टीममध्ये यातली मुलं जास्तीत जास्त खेळली पाहिजेत. आणि त्याकरता ही अकॅडमी त्यांना दिवसभर ट्रेनिंग करायला आणि पी वाय सीच्या ज्या सर्व सुविधा आहेत त्या सगळ्या मुलांना मोफत वापरता येणार आहेत. त्या सर्व सुविधा, त्यांना कोचिंग, त्यांचं जिम असो, फिजिओथेरपी असो, डाएट प्लॅन असो, त्यांचं फिटनेस टेस्टिंग असो, हे सगळं पी वाय सीमध्ये होईल आणि सर्व त्या सिलेक्टेड मुलांकरता मोफत असणार आहे. सो हे हे अकॅडमीचं सगळ्यात मोठी गोष्ट आहे की हे एक स्पेशलाइज्ड कोचिंग, स्पेशलाइज्ड ट्रेनिंग त्यांना दिलं जाईल आणि जवळजवळ सकाळी नऊ ते संध्याकाळी चार ह्या वेळामध्ये वेगवेगळ्या एज ग्रुपची मुलं पी वाय सीच्या मैदानावरती सराव करणार आहेत.